नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांच्यामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याबाबतचाच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. गट क मधील पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी 19,900 ते 63,200 हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र शासनाची कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये जी काही माहिती उपलब्ध आहे ती या भरतीबाबतची या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन क्लिक कराल जॉब अपडेट मिळवण्यासाठी. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग, महिला व बाल विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत सरळ सेवा भरती जाहिरात क्रमांक 1/2025 अंडर ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया पुढे त्यांनी डिटेलमध्ये काय म्हटलं आहे. ही जी शॉर्ट Notification आहे त्यामध्ये जी काही माहिती उपलब्ध आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि ज्यावेळी ऑनलाईन Application डिटेलमध्ये सुरुवात होईल त्यावेळी नवीन जाहिरात येईल त्यावेळी सुद्धा पाहणार आहोत. मात्र सध्या या माहितीच्या आधारे तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. बघा पुढे त्यांनी काय म्हटलं आहे, तर याचिकेनुसार मित्रांनो, जी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल होती त्यांच्यानुसार महिला व बालविकास विभागाकडील संरक्षण अधिकारी गट क या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीचे आदेश या ठिकाणी पारित केलेले आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जात आहे. सातव्या वेतन आयोगानुसार ज्यासाठी वेतन श्रेणी S6चा 19,900 63,200 या संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली 17 पदे जे आहेत ते भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सो दोन गोष्टी या ठिकाणी क्लिअर होत आहेत मित्रांनो. पहिली तर म्हणजे पदाचं नाव हे संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क मधलं पद आहे, ज्यासाठी 19,900 63,200 पे स्केल आहे आणि टोटल जागा या 17 या ठिकाणी या भरतीमार्फत भरल्या जाणार आहेत. सो यासाठी तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. एक चांगलं डिपार्टमेंट आहे ज्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळत आहे, पद सुद्धा चांगलं आहे अधिकारी संवर्गातलं, ज्यासाठी तुम्हाला गट क चा पे स्केल या ठिकाणी अवेलेबल आहे. पुढे बघा आणखीन काही माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. सदर सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित सविस्तर जाहिरात व ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतची सुविधा ही WCD पुणेची जी काय वेबसाईट आहे मित्रांनो त्या ठिकाणी अवेलेबल राहील. 8/12/2025 पासून उपलब्ध होणाऱ्या ऑनलाईन लिंकवर उपलब्ध करून दिली जाणार आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावेत. प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता केवळ उक्त जे ऑनलाईन वेबसाईट आहे त्यानुसारच तुम्हाला अर्ज भरायचे आहेत असं त्यांनी सांगितलं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज परीक्षा शुल्क ग्राह्य धरले जाणार नाही. या व्यतिरिक्त जी ॲडिशनल माहिती असेल ती नक्कीच आपल्याला जी सविस्तर जाहिरात येणार आहे त्यामध्ये कळेल. त्यानुसार तुम्ही बघू शकता 8/12/2025 पासून 22/12/2025 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, ज्यासाठी WCD ची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता.
अर्थात या ठिकाणी जी डिटेलमध्ये माहिती असेल, जसं की कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण असेल किंवा जे सामाजिक समांतर आरक्षण असेल, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन असेल, एक्झाम फी असेल, या सर्व गोष्टींची माहिती मी तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी देणारच आहे. मात्र सध्या जी माहिती अवेलेबल आहे त्यानुसार यासाठी कोणती पदवी असेल प्रॉबेबली तर तुम्ही अप्लाय करू शकता. एज लिमिट 18 ते 38 वर्ष ओपनसाठी, 43 वर्ष मागासवर्गीयांसाठी. यांची काय फी असणार आहे ती एकतर IBPS किंवा ही जी एक्झाम आहे ती TCS मार्फत घेण्यात येईल, त्यामुळे त्यानुसारच 1000 रुपये, 900 रुपये जी काही स्टँडर्ड फी आहे हा फॉर्मॅट तुम्हाला पाहायला मिळत आहे. क्वालिफिकेशन हे कोणतीही पदवी असू शकतं. अर्थात डिटेलमध्ये आपल्याला दरम्यानच्या काळात माहिती मिळेल, मी फक्त एक अंदाज तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. या भरतीबाबत जशी काय ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला 8/12/2025 रोजी अवेलेबल होईल किंवा त्याच्या आधी अवेलेबल जरी झाली तरी त्याचा अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन येईन. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, येणाऱ्या काळात सुद्धा भरपूर जाहिराती अशा प्रकारच्या रिलीज होणार आहेत, ज्यासाठी तुमचं प्रिपरेशन कंटिन्यू राहणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री महोदयाने ऑलरेडी सांगितलं आहे की 2026 मध्ये भरतीची जाहिराती भरपूर येणार आहेत किंवा ही भरतीसाठी महत्त्वाचं वर्ष असणार आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं प्रिपरेशन कंटिन्यू करणे महत्त्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडल्यानंतर भरपूर जाहिराती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यानुसार तुम्ही तुमचं प्रिपरेशन कंटिन्यू करू शकता. या व्यतिरिक्त सहकारी संस्था जे काय असतील, बँकेच्या स्पेशली जिल्ह्यानुसार जाहिराती प्रसिद्ध होत आहेत, त्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे तुम्ही तयारी करू शकता आणि 2026 मध्ये तुम्ही जे स्वप्न आहे तुमचं ते पूर्ण करू शकाल नोकरी मिळवण्याचा, त्यासाठी कंटिन्यू प्रिपरेशन तुमची महत्त्वाची आहे. ही भरती जे पदासाठी होत आहे, number of vacancies, pay scale मी तुम्हाला सांगितलं आहे, क्वालिफिकेशन मी तुम्हाला टेंटेटिव्हली सांगत आहे की कोणतीही पदवी असेल, मात्र त्याबाबतचं क्लॅरिफिकेशन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळून जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. न्यूजपेपरमध्ये आलेली ही जाहिरात आहे ज्याबाबतचा अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल. धन्यवाद.